नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? प्रिव्ह्यूमध्ये मी सांगितलं होतं की शनिवार आणि रविवार हा भारतीय क्रिकेटसाठी एक परिवर्तनाचा एक वेगळा काळ आहे. शनिवारी भारतीय 19 वर्षांखालच्या संघानं विश्वविजेतेपदाला गवसणी घातली. संपूर्ण टुर्नामेंटमध्ये अंडर 19 टीमनी डॉमिनेट करून दाखवलं. क्वार्टर फायनल असू देत, सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला अगदी सहजी पराभूत केलं. अंतिम सामन्यामध्ये इंग्लंडला अगदी सहजी पराभूत केलं. पहिली गोष्ट म्हणजे 200च्या आत इंग्लंडचा डाव रोखून धरला आणि त्याच्यानंतर 6 विकेट गमावून आवश्यक त्या धावा काढून विश्वविजेतेपदाला गवसणी घातली. त्यामुळे शनिवार हा सार्थकी लागला. रविवारची सुरुवात मोठ्या दुःखाने झाली. त्याचं कारण क्रिकेटवरती निरतिशय प्रेम करणाऱ्या आणि स्वतःच्या सुरांनी आपल्या सगळ्यांवरती गारूड घालणाऱ्या आदरणीय लता दिदी या देवाघरी गेल्या. भारतीय संघाने दंडावरती काळी फीत बांधून दुखवटा व्यक्त केला. सचिन तेंडुलकरचं आणि लता मंगेशकरांचं वेगळं नातं होतं, जणू काही माय लेकराचं ते नातं होतं. क्रिकेटशी असलेलं लता दिदींचं नातं हे सुद्धा वेगळं होतं. त्यामुळे रविवारची सुरुवात ही अत्यंत वाईट बातमीने झाली. सगळ्यांवरती एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या घरातली एक व्यक्ती ही देवाघरी गेल्याची भावना 130 कोटी भारतीयांच्या मनात आली असेल तर त्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. दुपारी भारतीय संघ त्याच दुःखामध्ये West Indies विरुद्ध पहिला एकदिवसीय सामना खेळला आणि त्या सामन्यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी रोहित शर्माच्या मनासारख्या घडत गेल्या. पहिली गोष्ट म्हणजे वेस्ट इंडिजच्या बॅट्समनना आऊट काढण्यामध्ये भारतीय बॉलर्सना यश आलं. चेहलनी फारच अप्रतिम बॉलिंग केली. त्यांनी लागोपाठच्या 2 बॉलवरती काढलेल्या विकेट आणि कॅप्टन वेस्ट इंडिजचा Kieron Pollard ह्याला टाकलेला अफलातून गुगली हा माझ्या दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे. कारण पोलार्ड सारख्या जुन्या जाणत्या खेळाडूला, जो भारतातल्या IPLमध्ये भरपूर खेळलेला आहे, त्याला असा गुगली पहिल्या बॉलवरती टाकून त्याला बोल्ड करणं हे बघण्यालायक होतं. गुणवान जेसन होल्डर, जो अत्यंत शांत आणि सुस्वभावी आहे, त्यांनी अर्धशतक करून वेस्ट इंडिजचा डाव सावरला. म्हणून एक साधं का होईना आव्हान हे भारतासमोर उभं करता आलं. भारतीय संघाने त्या आव्हानाचा पाठलाग अगदी सहजी केला. कप्तान रोहित शर्मानी झकास अर्धशतक केलं. दुर्दैवाने Virat Kohli ला परत एकदा अपयश आलेलं आहे. ईशान किशननी नेहमीप्रमाणे सुंदर सुरुवात करून नंतर आपली विकेट गमावलेली आहे, परंतु सूर्यकुमार यादव, दीपक हुडा यांनी बरोबर भागीदारी करून भारतीय संघाला विजय अगदी सहजी मिळवून दिलेला आहे. त्यामुळे जो परिवर्तनाचा काळ आहे, जो ट्रान्झिशनचा काळ आहे, त्याला एकदम मस्त सुरुवात झालेली आहे. बरेचसे जण शंका व्यक्त करत होते की आता कसं होणार, भारतीय संघ तर साऊथ आफ्रिकेत हारला, आपण एक कसोटी मालिका, आपण एक वन डे मालिका हारलो, जे जीवघेणं होतं मान्य आहे, परंतु लगेच त्याच्यानंतर दूषणं द्यायला लागण्याची गरज नव्हती. भारतीय संघाने दाखवून दिलेलं आहे की भारतीय संघ परत एकदा प्रगतीच्या मार्गावरती जाऊ शकतो. हे लक्षात ठेवायला पाहिजे की West Indies नी, याच West Indies च्या टीमनी इंग्लंडला नुकतंच पराभूत केलेलं आहे. त्यामुळे हा संघ तुटपुंजा किंवा अर्धवट नाही आहे. एक चांगला एकदिवसीय संघ आणि T20 संघ हा भारतात आलेला आहे, ज्यांच्याकडे तारुण्य पण आहे, अनुभव पण आहे, स्किल पण आहे आणि ताकद पण आहे. त्यामुळे या संघाला पहिल्या सामन्यामध्ये जम बसायच्या आत हादरवून टाकणं हे भारतीय संघाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण कामगिरी होती. त्यामुळे एका अर्थाने भारतीय संघाने हा विजय मिळवून चांगल्या पद्धतीने लता दीदींना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि परत सांगतो, क्रिकेटप्रेमी लता दीदींना श्रद्धांजली वाहिलेली आहे. दुसऱ्या आता सामन्याच्या बद्दल जर का बोलायचं झालं, जो पाठोपाठ होणारे 3 सामने अहमदाबादमध्ये एकदिवसीय, नंतर 3 सामने T20चे कलकत्त्यामध्ये, ह्या गोष्टी पाठोपाठ होणार आहेत. एकच चांगली गोष्ट आहे की जास्त प्रवास करायला लागणार नाही आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं की ऋतुराज गायकवाड सारख्या गुणवान फलंदाजाला अजून संधीच मिळत नाहीये. कधी भारतीय संघात त्याला घेत नाहीयेत, कधी तो घेणार असताना नेमकं कोविडनी त्याला पछाडलेलं आहे. आणि खेळाडू खाजगीत बोलत असताना म्हणतायत, सगळी काळजी करून घेऊन सुद्धा, बायोबबलमध्ये राहून सुद्धा, सगळी शिस्त पाळून सुद्धा जर का सतत हे टेन्शन राहणार असेल की माझ्या नाकामध्ये ती काडी घुसवली की त्याचा रिझल्ट काय येईल, ह्याच्यासारखी दुर्दैवाची आणि अस्थिरतेची गोष्ट नाही. परंतु या सगळ्याला तोंड देत देतच खेळाडूंना पुढे जायला लागणार आहे. त्यामुळे दुसऱ्या सामन्यामध्ये खूप काही बदल होतील असं नाही. कुलदीप आणि चहल हे एकत्र कधी खेळतायत हे मला बघायचं आहे. मनमोकळ्या वातावरणामध्ये कुलदीप परत एकदा बहरून येतो का हे सुद्धा मला बघायचं आहे, कारण आधीच्या संघ व्यवस्थापनाने म्हणावा तसा पाठिंबा कुलदीप यादवला दिलेला नाहीये. या सगळ्याचा विचार करता दुसरा सामन्यावरती सुद्धा प्रथमदर्शनी भारतीय संघाचं वर्चस्व राहील असा माझा अंदाज आहे. West Indies च्या बॅट्समननी धमाल Batting करून जर का मोठं आव्हान उभारलं तरच भारतीय संघापुढे खऱ्या समस्या उपलब्ध होऊ शकतात. मला वाटतं त्याची गरजसुद्धा आहे, कारण Rohit Sharma च्या संघाला खरं टेस्ट करायला पाहिजे. West Indies चा संघ ते करू शकतो, फक्त ते करतात प्रत्यक्षात की नाही हे बघावं लागेल. या व्हिडिओच्या शर्ते शेवटी परत एकदा लता दीदींना आपल्या सगळ्यांच्या वतीनं श्रद्धांजली वाहूयात. आणि मी एवढंच म्हणेन की आता तो सूर आपल्याला प्रत्यक्ष ऐकायला मिळणार नाहीये, परंतु आपल्या मनामध्ये तो कायमचा साठवलेला आहे. धन्यवाद.